नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र तिथे असुरांपुढे एक वैद्य हात जोडून उभा राहतो आणि तो सांगतो, गरीबाला काहीतरी पोट भरण्यासाठी द्या. त्यानंतर मात्र तो म्हणतो, तुमची अजून काही इच्छा आहे? तेव्हा तो म्हणतो, यात पृथ्वी तलावरच्या सर्व वनस्पती मला हव्या आहे. तेव्हा मात्र तो त्या वनस्पती त्याच्यासमोर देतो आणि म्हणतो की ही घ्या, तुमचं दान तुमच्या पदरात घ्या, तुमची इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर मात्र आता इकडे रेणुका माता ऋषीमुनींना म्हणत असते की हे सगळं खूपच भयानक आहे. तेव्हा ऋषीमुनी म्हणतात, हे सगळं कोणी आणि कसं केलं आहे हे शोधावं लागणार. तेवढ्यात मात्र आता त्यांचे गुरु म्हणू लागतात की हे सगळं त्याचंच काम आहे, त्याला या पृथ्वीचं अधिपती व्हायचं आहे. आणि इकडे मात्र आता सगळेजण फार टेन्शनमध्ये येतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.